लोकसभा निवडणुकीत महायुतीला तडीपार करण्याची गर्जना करणाऱ्यांना जनतेनं कोकणातून हद्दपार केलं. आता राज्यातील शिक्षक आणि पदवीधर अशा चार मतदारसंघांची निवडणूक ही महाराष्ट्रात नवीन नरेटिव्ह ठरार ठरेल आणि या निवडणुकीत महायुती चारही जागा मोठ्या मताधिक्यानं जिंकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीमधून भाजपाचे विद्यमान आमदार निरंजन डावखरे निवडणूक लढवत आहेत. आमदार डावखरे यांच्या प्रचारार्थ रविवारी सोळा जून रोजी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या विजय संकल्प मेळाव्यात मुख्यमंत्री शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार डावखरे यांच्या व्हिजन डॉक्युमेंटरीचं प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के, डॉक्टर हेमंत सवरा, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार गणेश नाईक, आमदार गीता जैन, प्रताप सरनाईक, मनीषा कायंदे, रमेश पाटील, मंदाताई म्हात्रे, उमा खापरे, माजी खासदार राजेंद्र गावित, आमदार रवींद्र फाटक, राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव, आनंद परांजपे, मनसेचे नेते अविनाश जाधव, अभिजित पानसे, रिपाईचे भास्कर वाघमारे, माधवी नाईक, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले इत्यादींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि रिपाईचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ठाण्यात रविवारी कोकण पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा विजय संकल्प मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. लोकसभा निवडणुकीत ठाणे जिल्हा आणि कोकण विभागात महायुतीला प्रचंड यश मिळालं. येथील सहापैकी पाच जागा महायुतीनं जिंकल्या. भिवंडीची जागा मिळू शकली नसून तिथे काय घडलं हे सर्वांनाच माहिती आहे. मुंब्र्यात जे झालं तेच भिवंडीत झालं असंही ते म्हणाले.